किती पन्नास आणि चौऱ्याहत्तर आणि सत्याहत्तर वर्षांनी आज इथे आपण जमतोय की एक सात जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीस साली या ठिकाणी गोळीबार झाला होता आणि पाच आदिवासी शहीद झाले. एकाच्या खांद्याला गोळी लागली असं पुस्तकामध्ये आहे आणि ती गोळी कम्युनिस्ट कार्यकर्त्याने काढली होती घरी नेऊन. तर अशी ही जी घटना आहे, पूर्वीच्या काली लोक त्यांच्यावर पोटावर जो अन्याय व्हायचा, म्हणजे त्यांच्या जमिनी ज्या लाटायच्या, आज कसं आहे की आज कुठेतरी हा जो संघर्ष आहे ना त्याला वेगळं वळण लावण्याचा प्रयत्न केला जातोय. स्वरूप तेच आहे, थोडासा काल बदललेला आहे. अन्याय आज पण आपल्यावर होतोय, परंतु कुठे आहे, काकाचं वाक्य आहे की मरण पत्करण पण शरण जाणार नाही. आज आपण ना वेगळ्या मार्गाने शरण जाण्याचा प्रयत्न करतोय. जमिनी एवढ्या जमिनी लाटतात, कुठेतरी त्या जमिनी सोडवण्याचा मार्ग असो त्याला वेगळं रूप देऊन आपण तिथे सेटलमेंट करण्याचा प्रयत्न करतोय. तर पूर्वीच्या काली असं होत नाही की माझा जीव गेला तरी चालेल पण ही जमीन, हे धरतरी धरतरी मी सोडणार नाही. त्यामुळे पूर्वीच्या लोकांनी जो संघर्ष केला त्या संघर्षामुळे आज जमिनी टिकलेल्या आहेत. आपल्या लोकांनी अठराशे सत्तावन्नचा असो किंवा सतराशे चौऱ्याहत्तरचा जो सिद्धू कानू चांद भैरव फुलो जानो यांचा लढा असो, या लढ्यामुळे संथाल परगणा ऍक्ट तयार झाला. त्याच्यानंतर बॉम्बे टेनन्सी ऍक्ट तयार झाला, नागपूर टेनन्सी ऍक्ट तयार झाला. हे जे कायदे तयार झालेले आहेत हे कायदे कोणामुळे, तर आदिवासींच्या संघर्षामुळे तयार झालेले आहेत. आणि कायदे संघर्ष आपल्या लोकांनी केले, परंतु कायदे पण असे झालेत ना की आता समजा बॉम्बे टेनन्सी ऍक्ट आहे, मुंबई कुल वहाट कायदा आहे, तर आपली जमिनीवर आपण टेनंट झालो, आपल्या जमिनीवर आपण एक भाडेकरू झालो, भाड्याच्या स्वरूपात आपल्याला त्यांनी स्वरूप दिलेलं आहे. म्हणजे आपण सांगताना the honour of India, या देशाचे आपण मालक असले पाहिजेत. तर हे कुल कायदे करून आपण सतत जमिनी कसायच्या आणि त्या जमिनीला या सरकारच्या कायद्यात अडकून विक्री करून त्याच्यानंतर आपण मालक होणार. मालक होणार ते पण भोगवटादार वर्ग दोन मध्ये. म्हणजे ही जमीन आहे, या जमिनीचा जे काही अधिकार आहे तो तुम्हाला दिला पाहिजे. की सुप्रीम कोर्टाने सुद्धा सांगितलेलं आहे, मार्कंड काटजूनी जे जजमेंट दिलेलं आहे त्या जजमेंटमध्ये सुद्धा सांगितलं का या देशाचे आठ टक्के खरे आदिवासी मालक आहेत, बाकीची लोक मायग्रेट झालेले आहेत. हे कोण सांगते, तर या देशाची सर्वोच्च जी व्यवस्था आहे, न्याय व्यवस्था आहे, सुप्रीम कोर्टाच्या पुढे कोणतीही न्याय व्यवस्था नाही. त्या न्यायव्यवस्थेने निकाल देताना सांगितलं का आठ टक्के जे ट्रायबल आहेत ते मालक आहेत.
आज परिस्थिती काय आहे? आज ज्या जमिनी या हायवे मध्ये गेल्या त्याच्यानंतर माननीय तहसीलदार साहेबांनी आदेश काढून जमिनीची विक्री करून दिलेल्या आहेत, त्या जमिनी सुद्धा मालकांनी चॅलेंज केलेल्या आहेत. म्हणजे तुमच्या नावाने जमिनी विक्री होऊन तरी तुम्हाला तिकडे फेऱ्या माराव्या लागतात. सांगण्याचं स्वरूप आहे की जे संघर्षाचं स्वरूप आहे ते स्वरूपामध्ये थोडासा कालामध्ये बदल होऊन बदल झालेला आहे, नाहीतर आज पण आपल्यावर अन्यायच होतोय, परिस्थिती तीच आहे. म्हणून इथे तलवाडापासून, सुरत पासून, ठाण्यापासून ही जी लोक कशासाठी पेटलेली आहेत, तर माझं जे पोट आहे, माझी पुढची पिढी कशी टिकणार आहे, मी इथला मूल असून तरी माझ्या जमिनी सेठ सावकार कशा प्रकारे हिसकावून घेतोय, याच्या संघर्षासाठी लोक एकत्रित आले. आज त्यांच्यासाठी इथे एकत्र येण्यामध्ये संख्या आपली खूप कमी आहे. म्हणून आपल्याला सुद्धा प्रयत्न करावे लागतील की पूर्वजांनी जी लढाई केलेली आहे त्या लढाईमध्ये त्यांनी काही न घाबरता सर्वजण इथे लाखोच्या संख्येने एकत्र झाले. आज शिक्षण असलं पाहिजे, परंतु शिक्षणामध्ये जी भीती निर्माण झालेली आहे कायद्याची, त्या कायद्यामध्ये लोक अन्यायाला सामोरे जाण्यासाठी एकत्र येत नाही. म्हणून सगळ्यांनी आदिवासी समाजावर जेव्हा अन्याय होतो तेव्हा सगळ्यांनी एकत्रित आलं पाहिजे. काल युग बदलते, सगळं साधने बदलतात, परंतु जर जमिनीसाठी आपण संघर्ष नाही केला तर पुढची पिढी आपली टिकणार नाही. म्हणून आपण सांगतो जल जंगल जमीन. या आता जंगलासाठी जी लढाई आहे ना ती फॉरेस्टच्या प्लॉटसाठी लढाई नाही झाली पाहिजे, तर संपूर्ण जंगल आमचं आहे. नाहीतर एक काल असा येईल की हे फॉरेस्ट फक्त आमचं आहे, अशा घोषणा देऊन फायदा नाही, तर पूर्ण जंगल आमचं आहे, जल जंगल जमीन आमचं आहे. नाहीतर सीमित राह सीमित जर झालं तर एक प्लॉट येईल आणि प्लॉट नंतर गुंठा येणार. म्हणून पूर्ण जंगलसाठी लढाई दिली पाहिजे. पूर्वजांनी एवढा संघर्ष करून गोलीबार गोली केले तरी हटले नाही, मरण पत्करून पण सरण जाणार नाही. या बाणाचे आपण पण तयार झाले पाहिजे, विचाराचे तयार झाले पाहिजेत. इथे मी जास्त काय बोलणार नाही, मला बोलायची संधी दिली त्याच्यामुळे मी आभारी आहे. माझे इथे दोन शब्द संपवतो. जोहार, जिंदाबाद.
अ, या ठिकाणी चारोटीचे उपसरपंच, वनहक्क समिती अध्यक्ष चारोटी, आदिवासी एकता परिषद डहाणू तालुका सचिव अ, कैलास चौरे यांचं स्वागत करण्यासाठी.